सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे अठ्ठावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि काही काही कमेंट्स मी अशाही ऐकल्या की असा नवरा फक्त गोष्टीत असतो. आणि मी आता काय बोलू त्या सगळ्यांबद्दल, चला जाऊ द्या, असू द्या. आणि खरंच असा नवरा सगळ्यांच्या नशिबात नसतो म्हणून त्यांच्या तशा कमेंट्स येत असतील. शेवटी ज्याचे त्याचे अनुभव, हो ना. तर आता अर्जुन मयुरी दुपारीच इंटिमेट झाले आणि काही वेळ तसेच एकमेकांच्या मिठीत त्यांनी गप्पा मारल्या. दोन दिवस त्यांनी काय केलं ते सांगितलं, दोन दिवस मयुरीने इकडे काय केलं ते सांगितलं. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू सगळ्यात आधी मला सांग, तू जेवायला काय केलंस? लताही नव्हती, त्यामुळे नक्कीच तू टाळाटाळ केली असेल ना? आणि तिने डोळे झाकून घेतले आणि अर्जुनरावांनी ओळखलं की हिने असंच काहीतरी जेवायला केलं असेल किंवा उपाशी राहिली असेल. आणि ते तिला म्हणाले, तुला किती वेळा सांगितले की स्वयंपाकाची हयगय करू नकोस, मी नसलो की तुला जेवायचंच नसतं ना? दोन दिवस गावी गेलो तर पोटाला नीट खात नाही आणि मी नसल्यावर तर काय करशील? आणि मयुरी त्याच्या गालावर हात ठेवून म्हणाली, अर्जुनराव तुम्ही नसाल तर मी श्वासही घेणार नाही, लगेच तुमच्या मागे मागे येणार तिकीट काढून. आणि अर्जुनरावांनी पुन्हा तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, पागल कुठली, जरा स्वतःसाठी जगत जा ना, फक्त माझ्यासाठीच जगते का? मयुरी म्हणाली, हो मग, माझं जगणं फक्त तुमच्यासाठी आहे. मग ती म्हणाली, अहो आता भूक लागली. अर्जुनराव मस्करी करत म्हणाले, मयू अगं आत्ताच तर तुझं पोट भरलं की मी, तरीही अजून भूक आहेच का तुझी? ती हसून म्हणाली, ती नाही हो, आता दुसरी भूक लागली. मग ती उठायला लागली, पण आता अर्जुनराव तिला सोडतच नव्हते. ती म्हणाली, सोडा ना, चहा करते आपल्याला. आणि अर्जुनराव म्हणाले, राहू दे चहा, आणखीन थोडंसं माझ्याजवळ बस, मग आपण बाहेरच जाऊया, तुला काहीतरी खायला घालून आणतो. आणि आता मयुरी लगेच तयार झाली आणि म्हणाली, ठीक आहे. आणि त्याच्या हातावर डोकं ठेवून त्याला मिठी मारून झोपली. पुन्हा एकमेकांच्या बोटात बोटं गुंफली आणि छान मस्त जुन्या नव्या गप्पा मारत बसले. आणि आज खूप खूप रिलॅक्स फील होत होतं. आज पुन्हा एकदा फक्त आपण दोघेच आहोत या घरात, आयुष्यात कोणीच नाही घरामध्ये, ना मुलगा ना लता ना सचिनची फॅमिली. आणि पुन्हा सगळे जुने दिवस परत आलेत असं वाटायला लागलं. दोघेही नवीन नवीन घरात होते तेव्हा दोघेच असायचे. ती रुसलेली असायची, तो तिला दिवसभर घरात ठेवून फॅक्टरीत जायचा. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू तू सोडून गेलतीस ना गं मला, मग परत का आलीस? मयुरी म्हणाली, मला बाबांनी सांगितलं की लग्नात काय काय झालं आणि त्यांनीच तुमचं कौतुक करायला सुरुवात केली. माझी साथ दिलीच नाही माझ्या माहेरच्यांनी त्यावेळी, म्हणून मला परत यावं लागलं आणि तुमच्याशिवाय पर्याय नाही हे तेव्हा मला कळलं. अर्जुनराव म्हणाले, आणि जर माहेरच्यांनी साथ दिली असती तर तू खरंच मला सोडून गेली असती का? आणि ती म्हणाली, जर तुम्हाला सोडून गेली असती तर ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक झाली असती अर्जुनराव. खरंच मी मूर्ख होते हो. माझ्यासाठी काय योग्य आहे हे मला कळतच नव्हतं. पण तुम्ही हट्टानं, जिद्दीनं, जबरदस्तीनं मला तुमच्या आयुष्यात बांधून ठेवलं आणि मला माझ्यासाठी काय योग्य आहे हे दाखवून दिलं. आणि खरंच मी खूप लकी आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आहात. आणि असे कसे जाशील मला सोडून, असं अर्जुनराव म्हणाले. जिथे गेली असती तिथून उचलून आणली असती मी तुला, कारण तुझा नवरा उचलण्यात किती एक्सपर्ट आहे माहीत आहे ना तुला. आणि ती हसली आणि इतक्यात तिच्या पोटात थोड्याशा वेदना झाल्या आणि म्हणाली, आज असं का विचित्र पोटात दुखतंय? त्याने तिच्या ओटी पोटावर हात ठेवला आणि म्हणाला, इथं दुखतंय का? ती म्हणाली, हो ना. अर्जुनराव म्हणाले, तुझी पिरियडची तारीख किती आहे तुला माहीत आहे का? आणि ती आठवून म्हणाली, आहे एक चार पाच दिवसात येईलच. आणि आता उठा प्लीज, नाहीतर तुम्ही झोपा, मला उठू द्या, असं म्हणून ती उठली. तिला पुन्हा हाताला पकडून झटकन जवळ ओढून घेतली आणि मिठीत घेऊन गाणं म्हणाले, अगं हौसा भर दिवसा चार चौघात मला तू मिठीत घेशील का? अरे देवा नारायण रोज पाणी घालीन तुला, कधी बी दे कवा पण दे, पण असलीच बायको मला. आणि आता ती खूप हसली आणि मग खूप लाडीगोडी लावली आणि तेव्हा कुठं सोडलं अर्जुनरावांनी तिला. मग ती उठली आणि अर्जुनराव पुन्हा महाबळेश्वरचे फोटो बघत बसले आणि चावट रील्स बघत बसले आणि तिला म्हणाले, मयू, सचिन काय म्हणतो माहीत आहे का? तुझ्यासाठी सवत आण असं म्हणतोय मला. मयुरी म्हणाली, नक्की का? त्यांच्यावर कशाला ढकलताय? तुमच्याच मनात असेल माझ्यासाठी सवत आणायची. अर्जुनराव म्हणाले, ए असं नाही ग, मी माझ्या आयुष्यात खूप खुश आहे. जेव्हापासून तू आलीस तेव्हापासून माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण आहेत. आणि कंसात कसं म्हणाले, पण कधी कधी थोडीशी खंत वाटते ग. तिनं त्याच्याकडे खूप आश्चर्यानं बघितलं आणि जवळ गेली आणि म्हणाली, अर्जुनराव, अजून आयुष्यात खंत आहेच का तुमच्या? काय काय राहिलं अजून तुमचं एन्जॉय करायचं सांगा तरी, मग ती सुद्धा तुमची इच्छा पूर्ण करते. अर्जुनराव म्हणाले, बघ हा मयू, तू विचारतेस म्हणून सांगतोय बरं का, पुन्हा म्हणशील नवरा वात्रट आहे. ती म्हणाली, सांगा आता काय राहिलं अजून, काय राहिलंय तुमच्याकडून वात्रटपणा कमी करायचा? असे ताकाला जाऊन भांडं लपवू नका, बोला आता. आणि मग तो म्हणाला, बघ आयुष्यात सगळं मिळालं, पण माझी ना एकच इच्छा आहे. तो परवा मी ना सौदी अरेबियाचा एक व्हिडिओ बघितलाय, तर त्या पठ्ठ्याला आठ बायका आहेत, एका बेडरूममध्ये दोन बायका असतात, एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला, आणि दोघेही त्याच्या मिठीत असतात एकाच वेळी विवस्त्र.
आणि माझी फक्त तेवढी एक इच्छा राहिली आणि तो एक अनुभव घ्यायचा राहिला आहे. मी काय म्हणतो, आठ नको चार तरी असू दे का, असं अर्जुनराव फार लाडात लाजत लाजत म्हणाले. आणि मयुरीनं त्याच्या पाठीत जोरात धपाटा घातला आणि म्हणाली, नालायक कुठले, उठा पटकन आणि आणा इकडे तो मोबाईल. तुमच्या सगळ्या असल्या फालतू कल्पनांचं मूळ हा मोबाईलच आहे, आता फोडूनच टाकते. आणि तुमच्यामुळे त्या पोराला सुद्धा असलंच बघायची सवय लागली आहे, सगळंच्या सगळं. आणि त्यालाही इच्छा होईल असली, मग काय करायचं? आणि आत्ताच म्हणालात की त्यालाही एखादी मुलगी आणून देऊया खेळण्यासाठी, लाज वाटते का? आणि आता अर्जुनराव ब्लँकेट घेऊन गुपचूप झोपले, कारण आतापर्यंत गोड गोड बोलून अंगावर येऊन प्रेम करणारी बायको आता अंगावरच धावून येत होती. आणि ब्लँकेटच्या आतून अर्जुनराव हळूच म्हणाले, अगं आता तूच म्हणालीस की सांगा काय मनात आहे, म्हणून मी सांगितलं, तू विचारलं म्हणून बोललो. आणि ती म्हणाली, विचारलं म्हणून बरं कळलं तरी तुमच्या मनात काय आहे. आणि त्याचा मोबाईल बघत ती म्हणाली, आणि हे काय, हे मोबाईलमध्ये आलिया भट्ट काय करते तुमच्या इथे? मी तुमचं मनोरंजन करायचं, तुमच्यासाठी जेवण बनवायचं आणि तुमचे कपडे धुवायचे, आणि फोटो मात्र तिचा लावणार का तुम्ही मोबाईलमध्ये? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं ते सेटिंग आशून केलं आहे, मी नाही काही केलं, आपोआप फोटो बदलत राहतात. आता बघ, आता एक दिसेल फोटो तुला, आणि जर बंद केला की थोड्या वेळानं दुसरा दिसेल, असं सेटिंग त्यानंच केलेलं आहे. आणि हे बघ ना मी तुझ्यासाठी काय आणलं, असं म्हणून ए एम नुसते एम नुसता ए आणि लव अशी ढीगभर किचन तिला दाखवली. आणि मयुरी म्हणाली, हे काय आहे अर्जुनराव, नुसती नावाची किचन इतकी सगळी, आता दुकान टाकायचं आहे का त्याचं? आणि अर्जुनराव म्हणाले, हे सगळे मला गाडीत लावायचे आहेत, तुला तर माझ्या प्रेमाची किंमतच नाही, म्हणून यातलं तुला एक पण मिळणार नाही. <laughs> ती हसली आणि म्हणाली, नुसतं म्हणता ना म्हणता की मी आता चाळीशी ओलांडली आहे, मी काय तरणा नाही, पण सगळं वागणं तरण्या आणि नुकत्याच प्रेमात पडलेल्या मुलासारखं आहे. आणि अर्जुनराव पुन्हा फालतूगिरी करत म्हणाले, ए पण बायको बेडमध्ये फर्स्ट क्लास आहे की नाही अजून, चालतोय कसा ग मी, वाटलं की नाही तरणा बांड. आणि ती लाजून म्हणाली, इश्श काहीही असतं हा तुमचं. आणि का नाही वाटणार तरुण, दररोज खारीक खोबरं काजू बदाम खाता की. आणि अर्जुनराव म्हणाले, ए आणि तुलाही चारतो की, नाहीतर मी एकटाच काय करू खारीक खोबरं खाऊन, तुला पण सोसलं पाहिजे ना ते.
आणि आता ती त्याच्यापासून लाजून उठूनच गेली, कारण यांचा वात्रटपणा आणखीन बोलत राहिलं की वाढतच जाणार होता, कमी होणारा नव्हताच. आणि झालं की वीस मिनिटात तिला पिरियड आला सुद्धा. आणि ती त्याला म्हणाली, अहो बघा ना मला पिरियड्स आले. आणि अर्जुनराव म्हणाले, वाचलो बाबा वाचलो, कधी कधी बायकोचं ऐकलेलं बरं असतं. आता जर तुझं ऐकून तुला जवळ घेतली नसती आणि रात्रीची वाट बघत असलो व रात्रीची वाट बघत बसलो असतो तर पाच सहा दिवस उपाशी मरावं लागलं असतं. आणि बायको thank you so much बरं का जवळ आल्याबद्दल. आणि ती हसायला लागली. आणि आता लगेच गावाकडून फोन यायला सुरुवात झाली. जमिनीच्या खरेदीचं प्रकरण होतं. दोन दिवसांपासून फोन येत होते, पण महाबळेश्वरमध्ये होता म्हणून घरी गेल्यावर निवांत बोलू असं म्हणून टाळलं होतं. आणि आल्या आल्या आता स्वारींचे फोन सुरू झाले आणि बेडवर बसूनच अर्जुनरावांचं सुरू झालं, काहीही झालं तरी पप्या जमीन आपल्यालाच मिळाली पाहिजे, हातची जाऊन द्यायची नाही, कळलं का? तसं मयुरीने डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितलं आणि फोनवर हात ठेवून अर्जुनराव म्हणाले, अगं आपल्याला म्हणजे त्याला ग, तुला माहीत आहे ना मी असंच बोलतो. आणि मग ती रिलॅक्स झाली, कारण इतकी सगळी जमीन घेऊन करायचं काय असं तिचं मत होतं. मग अर्जुनराव म्हणाले, तो दुसऱ्याला पंधरा लाखाने विकतोय ना पप्या, तू सोळानं म्हण, पण जमीन आपल्यालाच घ्यायची. आय घाला केलेला व्यवहार मोडतो काय? पप्या म्हणाला, हो ना दादा, आधी मला चौदानं द्यायला तयार झाला होता आणि दुसरा एक उठून बसला आणि पंधरानं घेतो म्हणाला की लगेच त्याच्या तोंडाला पाणी सुटलं जमीन मालकाच्या आणि माझा इसार मला परत दिला. आणि अर्जुनराव म्हणाले, आता तू एक काम कर, त्याला सोळानं म्हण, बघू त्याच्या समोरच्या पार्टीच्या टिंबटिंबमध्ये किती दम आहे, वीसपर्यंत आकडा गेला तरी चालेल. आणि पप्या म्हणाला, दादा अहो पण ती जमीन चौदानच परवडते, आजूबाजूला इतका रेट नाही. अर्जुनराव म्हणाले, तुला कळतं का नाही रे, तुला बोलायला नुसतं काय झालं, बाकीचे सगळे गिऱ्हाईक तोडायचे, त्या कुत्र्याच्या तोंडाला पाणी सुटू द्यायचं आणि शेवटी त्याला म्हणायचं आता चौदानच दे, नाही तर दुसरीकडे कुठेच व्यवहार होऊ देणार नाही, मग कोर्टात जावं लागलं तरी चालेल, स्टे आणूया त्याच्या जमिनीवर. मग त्याला म्हणावं काय उपटायचं ते उपट, बघूच काय करतो. आणि पप्या म्हणाला, पण दादा शेजार धर्माला वाईटपणा येईल ना, उगीच कशाला आपण वाकड्यात शिरायचं. आणि अर्जुनराव म्हणाले, मग तुला त्याच्या घरात नांदायला जायचंय का, का तुझी पोरगी त्याच्यात द्यायची आहे की त्याच्या पप्प्या घ्यायचेत? वाकड्यात शिरायला त्यानं सुरुवात केली, मग आपण आता सरळ व्हायचं नाही. आणि मयुरीने त्याच्याकडे बघून डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, झाली पुन्हा जिरवाजिरवी करण्याची सुरुवात एकमेकांची, यांना दुसरं काही येतच नाही. आणि आता इतक्यात आई म्हणून आसावरी धावत आली.
आणि मयुरीला चिकटली. दोन दिवसांचा विरह दोघींचा, पण आसावरी खूप मिस करत होती मयुरीला. आणि बाबा कुठे आहेत असं म्हणून अर्जुनरावांकडे पळाली. अर्जुनरावांनी आली का छकुली असं म्हणून तिला उचलून घेतली आणि बाहेर आला. आणि लताला म्हणाले, लता कसा झाला ग साखरपुडा? ती म्हणाली, भाऊजी छान झाला. अर्जुनराव म्हणाले, पण काय ग कसं जमलं लग्न? सचिन म्हणाला, आता काय सांगायचं बाबा, दोन लाख रुपये ठेवायला दिले मुलीच्या घरी, तेव्हा मुलगी द्यायला तयार झाले, त्याशिवाय मुलगीच मिळत नव्हती. अर्जुनराव म्हणाले, बिकट रे बिकट अवस्था झाली आहे मुलींची आणि त्याहून जास्त तिच्या आईबापाची. आणि अर्जुनराव मयुरीला म्हणाले, ए मयू माझी बॅग आण गं इकडे. आणि त्यातल्या छोट्या आसावरीच्या हाताच्या बांगड्या काढल्या आणि तिच्या हातात घालू लागला. आणि सगळे कौतुकानं बघत होते त्या बापलेकीकडे. मुलींची बायकोची हौस करायची अर्जुनरावांना खूप हौस होती. सचिन म्हणाला, अर्जुन हे कधी घेतलंस तू? आणि अर्जुनराव म्हणाले, तू जेव्हा त्या गोऱ्या गोमट्या परदेशी बायकांकडे बघत होतास ना टक लावून, त्यांचे कपडे, त्यांची सेक्सी फिगर, तेव्हा मी हे घेत होतो. तसे आता सगळे खूप खूप हसले आणि लता लाजून आत पळून गेली. आणि सचिन म्हणाला, भाड्या गप्प बस, काहीही काय म्हणतोस रे. आणि आता आशू तिथं आला आणि म्हणाला, बाबा माझ्यासाठी काय आणलं? अर्जुनराव म्हणाले, तुझ्यासाठी ना मोजड्या आणलेत. आणि आशू लगेच ते घालायला लागला. आणि त्याचा पाय जाता जाईना आतमध्ये. आणि आशू म्हणाला, बाबा हे आत जाईना ना माझा पाय, हे खूप टाईट आहे. आणि पुन्हा स्वारी चावटपणा करत म्हणाली, आशू नवीन नवीन असताना असंच टाईटच असतं पण आणि आत जाता जात नाही, आणखीन प्रयत्न कर मग जातंय बघ. तशी मयुरीने खूप खूप लाजून डोळे झाकले आणि आता धरणी विभंगून मला आत घेतलं तर बरं होईल असं तिला वाटलं. आणि सचिनने पुन्हा कानावर हात ठेवले आणि नालायक हलकट कुत्रा असं म्हणून तो बेडरूममध्ये निघून गेला. आणि आशू म्हणाला, मग बाबा हे लूज कधी होणार? आणि चावट अर्जुनराव पुन्हा म्हणाले, रोज रोज घातलंस तर होईल लूज, तिलाही सवय होईल आणि तुझ्याही पायाला सवय होईल रे. आणि मयुरी आता लाजून हसायला लागली. आणि आशू म्हणाला, आता हिला काय झालं बाबा, ही अशी का करते हो सारखं सारखं, सारखी हसत असते बघा. आणि अर्जुनराव म्हणाले, बहुतेक तिला ती नवे नसतानाचे दिवस आठवत आहेत. आता मयुरी खूप हसत होते आणि म्हणाले, अर्जुनराव अहो गप्प बसा ना, बास झाला ना वात्रटपणा. अर्जुनराव म्हणाले, आता यात वात्रटपणा काय आहे बायको, तू का इतकी लाजून गोरीमोरी होतेस ग? खरंच तुला काहीतरी आठवतंय की काय आपले नवे नवे दिवस? आणि मला वाटतं पहिल्या दिवशी तुझी अशीच अवस्था झाली होती ना या मोजडीसारखी.
आणि मयुरी लाजून म्हणाली, आठवतं, सगळं आठवतं, पण तुम्ही आता गप्प बसा बरं, मुलांदेखत असं बोलणं बरं नव्हे. आणि आता आशूनं त्याचा पाय बसवला आणि म्हणाला, बाबा गेला बघा, पाय गेला आत. आणि अर्जुनराव हरकून म्हणाले, वा वा शाब्बास, मग आता कसं वाटतंय, लूज वाटतंय की टाईट वाटतंय? बहुतेक माप चुकलं माझं. आणि काय गं मयू, लग्न करताना अशी मापं घ्यायची सिस्टीम असते का गं? तशी मयुरी पुन्हा आणखीन खूप हसली आणि नालायक कुठले असं म्हणून किचनमध्ये गेली. आणि आता अर्जुनराव सुद्धा खूप हसले आणि आसावरी म्हणाली, बाबा माझा हात कसा दिसतो? आणि अर्जुनरावांनी तिच्या हाताची एक पी घेतली आणि आशूला म्हणाले, तुझ्या पायाची पी घेणार नाही गधड्या, नको बघूस इकडे माझ्याकडे. आणि अर्जुनरावांची डुप्लिकेट कॉपी असलेले आशू गालात गोड हसला आणि त्याच्या गालाची अर्जुनरावांनी पी घेतली. मग दोन दिवसांनी मयुरी म्हणाली, अहो मेघाचा बर्थडे आहे, आपण सगळ्यांनी तिचा बर्थडे साजरा करायला जायचं आहे सरप्राईज म्हणून. अर्जुनराव म्हणाले, चालतंय की, पण तुम्ही लेडीजनं सुद्धा ही प्रथा सुरू केली काय, तुमचा तुमचा बर्थडे साजरी करण्याची? मयुरी म्हणाली, हो तुम्ही कसे करता मग आम्ही पण करणार, तुम्ही तुमचं तुमचं करता कोकणात जा, पण आम्ही नवऱ्यासोबत करणार. अर्जुनराव म्हणाले, मग आम्ही आणखीन बरंच काय काय करतो, ते पण करणार का तुम्ही? आणि मयुरी म्हणाली, आणखीन काय काय म्हणजे नक्की काय करता? आणि अर्जुनरावांनी अंगठा उचलला आणि तोंडाला लावला आणि म्हणाले, आम्ही हे पण करतो, मग तू पण करशील का? आणि मयुरी हसली आणि म्हणाली, शक्य तरी आहे का, गप्प बसा, आणि निघून गेली. आणि अर्जुनराव म्हणाले, अरे देवा, हिला माझ्यावर विश्वासच बसला नाही की काय, का हिचा माझ्यावर खूप जास्त विश्वास आहे. आणि मग जेव्हा हिला खरंच कळेल तेव्हा माझ्या बायकोचं काय होईल. आणि आता खरंच मयुरीला जेव्हा कळेल की अर्जुनराव खरंच घेतात तेव्हा तिची काय रिॲक्शन असेल हे बघायला मज्जा येणार आहे. पण आता आपले अर्जुनराव मुळाक्षरच्या बाहेरचं काही खात नाहीत, पित नाहीत आणि बोलतही नाहीत. तिला कशी झारीत उतरवायची त्यांना चांगलंच माहीत आहे. आणि आता फक्त खडा टाकून बघितला, पण तिला त्याचं काही वाटलंच नाही. मग आता मेघाच्या बर्थडेसाठी मयुरीने केक बनवला इत स्वतःच्या हातानं आणि गेले सगळे तिच्या घरी सरप्राईज द्यायला. चैतन्यानं सगळ्यांसाठी जेवणाची तयारीसुद्धा करून ठेवली. सगळ्या रॉयल लेडीजनं तिचं औक्षण केलं, बर्थडेच्या तिला शुभेच्छा दिल्या. तिची डिलिव्हरी आता जवळ आली होती, त्यामुळे ती घरीच होती सुट्टी टाकून. रॉयल लेडीजने तिच्यासाठी ड्रेस गिफ्ट घेतला होता. आणि अर्जुनराव म्हणाले, मेघा पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तसे पुन्हा सगळे हसायला लागले. आणि मयुरी म्हणाली, मग तुम्हाला सत्तराव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देणार आम्ही. अर्जुनराव म्हणाले, मयू किती एक्सेलचा ड्रेस आणलास ग मेघासाठी? नाही म्हणजे तिची तब्येत बघता आता तिला तो ड्रेस दोन वर्षांनी घालावा लागेल. आणि मयुरी म्हणाली, आता ते काय असतं? अर्जुनराव म्हणाले, तुला तेही माहीत नाही होय? ती म्हणाली, आता मी कुठे जातच नाही खरेदीला, तर मला कशाला माहीत असेल? हे तर कोमलनं आणलं आहे. आणि अर्जुनरावांनी विषयच बंद केला. बायकोला आता हेही शिकवावं लागेल बहुतेक असं ते म्हणाले. आणि देवा रे, काय काय शिकवू मी हिला असं म्हणून उगीच टेन्शन घेतलं. आणि राहुल म्हणाला, अर्जुन इतका का टेन्शनमध्ये आलास? गाढवा, तू शिकवशील तेवढंच तुझी बायको शिकणार आहे. उलट चांगलं आहे की. आमची बघ किती अतिशहाणी आहे, स्वतः स्कूटीवर जाऊन ड्रेससुद्धा घेऊन आली, नवऱ्याला विचारलं पण नाही. याला म्हणायचं आत्मनिर्भर भारत. आणि अभि म्हणाला, मग आमच्याकडे तरी काय, काढायची फोर व्हीलर आणि निघायचं खरेदीला. नवऱ्याचं ए टी एम आहेच हातात. आमच्याकडे पण भारत आत्मनिर्भर आहे बरं का, पण कसा नवऱ्याच्या जीवावर. तसे सगळे रॉयल बॉयज हसायला लागले. मग सगळे जेवण करत होते, गप्पा मारत होते आणि राहुलच्या कार्टूननं दंगा करायला सुरुवात केली. मोबाईल दिला की गप्प बसायचं, मोबाईल नाही दिला की घरी चला, मला इथे थांबायचं नाही, कसं तरी होतंय, माझ्या पोटातच दुखतंय, माझे पायच दुखतात, अशी नाटकं करायला लागलं. इशे असे इतके एक एक ठेवणीतले नखरे करत होतं ना ते की बासच. आणि त्या कोमलला आणि राहुलला काही सुचू देत नव्हता, गप्पासुद्धा मारू देत नव्हता. आणि अर्जुन म्हणाला, ए चैतन्य, तुझ्या घरात कोयतं किंवा कुऱ्हाड आहे का रे? राहुल म्हणाला, कशाला? आणि अर्जुनराव म्हणाले, पाय दुखतात ना नीतूचे म्हणून. तसा नीतू आता घाबरून गप्पच बसला. आता काका पाय तोडतो की काय त्याचे असं त्याला वाटलं. आणि पुन्हा थोड्या वेळाने त्याच्या पोटात दुखायला लागलं. फार फार नाटकी होता तो. आई बापाला त्रास देण्याचा एक से बडकर एक फंडा शोधून काढायचा. आणि सचिनने सगळ्यांसाठी कॅडबरी आणल्या आणि नीतूला सुद्धा दिल्या आणि अर्जुनरावाने नीतूला दोन दिल्या. तेवढं खाल्लं आणि विचारलं, नीतू आता पोटातलं राहिलं का? तर म्हणतो कसा, हो काका राहिलं. आणि अर्जुनराव म्हणाले, आणि पाय दुखायचे राहिले का? नीतू म्हणाला, हो राहिले. अर्जुनराव म्हणाले, म्हणजे डाव्या पायाची एक कॅडबरी आणि उजव्या पायाची एक कॅडबरी खाल्ली आणि मग राहिले ना? आणि नीतू म्हणाला, हो पण पोटाची कॅडबरी राहिली की. तसे सगळे खूप हसले. आणि अर्जुनराव म्हणाले, बेन्या कॅडबरी खाल्ल्यानंच पोट दुखतं, विचित्र आहे बेनं. ए राहुल, याला कुठल्या वेबसाईटवरून डाउनलोड केलास रे? तसे सगळे रॉयल लेडीज आणि जेंट्स खूप खूप हसले.
आणि राहुल म्हणाला, माकडा अर्जुन, त्याची कोमल नावाची वेबसाईट तूच मला सुचवली, तिथूनच डाउनलोड केला. आणि मग तर सगळेच खूप हसले. आणि अर्जुनराव विनोदाचा पंच मारत म्हणाले, पण बेने त्या वेबसाईटचा वेबसाईटच्या शोधात तूच होतास म्हणून मी सुचवली. तसं आता राहुल आणखीन काहीतरी म्हणणार इतक्यात सगळ्या रॉयल लेडीजने हात जोडले आणि म्हणाल्या, अहो रॉयल बॉयज, आता बास करा, आमचं पोट दुखलं.